से भूत उतारेगा, जहाँ लाखों लोग मरने के लिए बेताब हो, वो वतन के सहारे का, वो वतन के सहारे का. और ये आज का हिंदुस्तान है साहब, सीधे घर में घुस के मारेगा, सीधे घर में घुस के मारेगा. आजच्या कार्यक्रमाची प्रस्तावना सादर करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेचे युवराज सरांना.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या आजच्या या सोहळ्यामध्ये आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अनिल शंकर राठोड, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, ध्वजारोहक माननीय डी के कुलकर्णी सर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी. आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून या गावच्या प्रथम नागरिक सौ नीलाताई विकास आडे, सोबतच मुंबई येथे उपस्थित असलेले कार्यरत असलेले अग्निशामक दलातील सन्माननीय दिलीपरावजी राठोड, या गावचे सन्माननीय पोलीस पाटील साहेबरावजी राठोड, आपल्या गावचे ग्रामसेवक सन्माननीय कापसे साहेब, या गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष माननीय विठ्ठलरावजी राठोड, माननीय सुभाषरावजी आडे माजी उपसरपंच, त्याचप्रमाणे माननीय तुळशीरामजी लंगे, या शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, अंगणवाडीच्या शिक्षिकाताई, आशा सेविका आराध्याताई, आमच्या शाळेचे सर्व शिक्षक आणि विद्यार्थी, शालेय मंत्रिमंडळ यांच्या उपस्थितीत हा ध्वजारोहण सोहळा संपन्न होत आहे. गावकऱ्यांना सांगताना आनंद होतो की आजच्या या स्वातंत्र्य दिनाचा सोहळा संपन्न करताना विद्यार्थ्यांनी अनेक अनेक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी बोलण्याची तयारी केलेली आहे. तीन समूह नृत्य सुद्धा आम्ही तयारी करून घेतलेली होती. आताच आपण कवायत पाहिली, ती सुद्धा सुंदर अशा ताल तालाच्या गजरात ती होत होती, पण नैसर्गिक जे काही प्रश्न येतात त्यावेळेस आपल्याला सामोरं जावं लागत असतं. त्याचप्रमाणे शासनाने जे वेळोवेळी येऊ घातलेले कार्यक्रम आहेत ते सुद्धा या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण इथं पूर्ण करत आहोत. माननीय दिलीपरावजी राठोड यांनी दोन दिवसापूर्वी सन्माननीय मुख्याध्यापकांना फोन करून कळवलं की यावर्षीच्या स्वातंत्र्य दिनानिमित्ताने गावातील विद्यार्थ्यांना काही शालेय साहित्य माझ्यातर्फे मी वाटणार आहे, ते या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. मुख्याध्यापकांच्या वतीने आणि शाळेच्या वतीने मी त्यांचे जाहीर आभार मानतो. त्याचप्रमाणे आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सोहळ्याला सर्व उपस्थित असलेले गावकरी, या गा-, गावातील सर्व विद्यार्थी या सर्वांसाठी अल्प उपहार म्हणजेच पोह्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे.
गावातील शाळा म्हणजे आपली आई असते आणि आईसारखं तिच्याशी वागणं हे अशा वेगवेगळ्या कृतीतून आपल्याला दिसत असतं. आपण शिकून मोठे झालो पण मागच्या बालकांना हात देणं आपलं काम असतं, हे त्यांच्या कृतीतून आपल्याला दिसलं. त्याचप्रमाणे या गावचे सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, वेगवेगळे गावातील पदाधिकारी असतील, त्यांचा शाळेशी वेळोवेळी असलेला स्नेह आणि वेळोवेळी असलेली मदत या तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं आम्ही सर्व गुरुजी लोक, मुख्याध्यापक ज्या पद्धतीनं शाळेच्या विकासासाठी काम सुरू आहे याचं श्रेय तुम्हा सर्वांना जातं. आमच्या शाळेचे सर्व विद्यार्थी, शालेय मंत्रिमंडळ या लेकरांच्या साहाय्याने आपल्या गावातली ही शाळा अगदी तालुकाच नाही तर जिल्हाच नाही तर राज्य लेवलवर आपण वेगवेगळ्या माध्यमातून, स्पर्धेच्या माध्यमातून आपण नेत आहोत, ही अभिमानानं सांगण्याची गोष्ट आहे. गावकरी बांधवांनो, आपली मुलं शिकले, पुढे गेले तरच आपण विकसित झालो असं म्हणता येईल. आपण कितीही लाखो करोडो रुपये जमा केले, जमिनी जुमला घेतला तरीही त्याला किंमत नाही, पण तुमची संतती आणि तुमचे लेकरं जर पुढं एखाद्या मोठ्या पदावर बसले, देशाच्या सेवेसाठी पुढे गेले तर ती खऱ्या अर्थानं आपली देशसेवा, राष्ट्रसेवा आहे असं मला या निमित्तानं सांगायचं आहे. पुढील वर्षभरात किंबहुना इथून पुढं आम्ही इथं असू नसू, येणारे नवीन गुरुजी असतील त्या सर्वांना आपलं सहकार्य राहावं आणि या सहकार्याच्या माध्यमातून आपल्या गावची आई, शाळाई ही पुन्हा संपन्न आणि समृद्ध व्हावं या निमित्तानं हे मला सांगायचं आहे. आणि पुढील कार्यक्रम सर्व विद्यार्थ्यांनी अशा स्थितीमध्ये सहकार्य करायचं आहे, कारण आपल्याला शालेय साहित्य वाटप करणारच आहेत, त्यासोबत ते या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत, त्यांचं सुद्धा मनोगत आपण ऐकणार आहोत. बघा, मुंबई या ठिकाणाहून ते इथं आले, त्यांनी सरांना दोन दिवसाखाली फोन केला तर साहजिकच त्यांच्या शाळेविषयीच्या, तुमच्याविषयीच्या भावना सुद्धा आपल्याला ऐकून घ्यायच्या आहेत. काही वेळेअभावी काही विद्यार्थ्यांचे भाषण आपण रद्द करूया, पण आलेल्या पाहुण्यांना आपण संधी देऊया, मुलांनी नाराज व्हायचं नाही. यानंतर जे शासकीय पत्र आलं त्या पत्रानुसार आपण पसायदानानं पुढच्या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. पुनश्च एकदा सर्व गावकऱ्यांचं मी मनापासून स्वागत करतो, स्वागत करतो.